जो दे गया
चालू आहे मित्रांनो सौदा.
नहीं हो पाएगी, नहीं नहीं हो पाएगी तीन कम की, बस खाली तेरे लिए बराबर की है, बराबर की है। नहीं दे पाऊंगा, नहीं दे पाऊंगा, नहीं पकड़ लो दादा। वही दो तीन हजार बचने को अपने को, अपन पांच हजार नहीं कमाते, पांच हजार नहीं बचाते अपन। नहीं दे पाऊंगा दादा, नहीं दे पाऊंगा दादा, नहीं दे पाऊंगा। तीन कम की दे, तेरा हाथ रोका कभी का, तेरा हाथ रोका कभी का। पहले भैंस दे नहीं यार, बांधने वाली बात नहीं है यार, बांधने वाली बात नहीं दादा, ये यार बांधने वाली बात नहीं है। नहीं
मित्रांनो, इथं सौदा आहे.
और एक हजार कम की ले जाएगा तू अभी, एक हजार कम की है तेरे नहीं है, एक हजार अच्छी लगे ले जा बस। वही दो तीन हजार बचने को अपने को, ज्यादा नहीं है। नहीं हो पाएगी। हाँ सत्तर में तो कम की नहीं होगी, नहीं। हाँ दूंगा दूंगा दूंगा, नहीं भाई एक कम है तेरे नहीं, एक हजार और कम है बस, खाली गुंजाइश नहीं है इसके अंदर। तू दे दे, यही कम ले जा बस।
तेरी भेज तेरी भेज भेज
बांध दे बांध दे। एक हजार के चक्कर में, चल रहे एक हजार के चक्कर में मैं तेरा मान नहीं तोड़ रहा मैं। एक हजार के बाद एक
मित्रांनो, सौदा बघा कसा होतो.
जैसे चल छोड़, चल करा बोनी, चल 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 कर बोनी।
झाला झाला झाला. कैसे दिए भैया, कैसे दिए?
एक कम नब्बे हजार की
एक कम नब्बे हजार.
की भी नहीं छोड़ता था
आने अकेले
मित्रांनो, नव्वदला एक कम.
सात सात लीटर अकेले तो मैं सात सात लीटर दूध देगी मालूम जान दे अब क्या करें, बोनी करिए, क्या करें, बोनी करिए तेरे हाथ की।
मालूम हाँ
चला चल मान ले
घेणार हे वाटतं. भाऊ, कुठले हो तुम्ही घेणारे? इथले धुळ्यात धुळ्यात आहे का? चालेल, ठीक.
एक लाख रुपयाची घेतली.
हो, कुठे चाललाय माल?
साऊथ.
अच्छा, म्हणजे तुम्ही इथून खरेदी करून तिकडे पाठवताय का?
इटली.
इटली इटली सांबर.
सांबर.
मित्रांनो, इथून खरेदी करून हा माल चालला हैदराबाद. मित्रांनो, या शेतकऱ्याचा पट्टा इकडे तुम्हाला बघायला भेटेल. तर अं, शेतकऱ्याच्या पट्ट्याखाली ही आता पिंपळाखाली म्हणजे ही मस्जिद आहे इथं, नुरी मस्जिद. हिच्या बाजूला इकडे ही दावण आहे भिंतीला लावून. तर या दावणीवरती पण मित्रांनो मीडियम म्हशी येत असतात, ज्या लाखाच्या अंदर बाहेर असतात त्या म्हशी. हे बघा, तर अं, म्हशींची क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, इकडे पण बघा, इकडे चालू आहे सौदा काहीतरी. चांगला विक्रा करताय आपण मशीनची. हे बघा,
देखो टाइम का सात सात लीटर दूध देगी, सात सात.
ये पाळली है. सात सात दी गया. पहले में कि दूसरे में अभी?
दूसरे में, ये देखो दूसरे में,
दूसरे में. ये भी दूसरे में मित्रांनो बघा.
ये देखो साढ़े सात सात की बोली रहेगी इसकी घर तलक की.
साढ़े सात सात क्या?
हाँ, घर तलक की बोली रहेगी.
अच्छा.
लाला क्या जरा क्या भाव के दी?
दस पंद्रह मिनट मंगेगी मालूम अलग पंचानवे हजार रुपए की।
अबे मंगन दे, मैं बोल दी तीन ले रहे हैं वो।
कोई बात कोई बात नहीं दादा, ये दस रुपए की गुंजाइश नहीं है.
कितने पैसे भैया?
ये दस भैंसा ही है.
दस पैसा है. सब गाभिन है क्या?
हाँ सब गाभन है अभी ये.
अच्छा मित्रांनो, सगळ्या म्हशी गाभण आहेत. तुम्ही बघू शकता, दहा म्हशी आहेत.
आज चालू गाड़ी से उतरा हुआ माल ये, अभी सुबह ही गाड़ी उतरी है.
चालू सुबह उतरा. मित्रांनो, सकाळी गाडी उतरली आहे. दहा म्हशींची गाडी आहे. हे बघा. भैया, कहाँ से कहाँ तक कीमत है आज, कम से ज्यादा?
कम से ज्यादा देखो लास्ट फाइनल सत्तर, सत्तर से एक चालीस में फाइनल बोल देने की है, बस एक चालीस में फाइनल देने की है, बोलने के एक साठ है उसके.
फाइनल सत्तर, एक चालीस से फाइनल देने की. अच्छा, एक चालीस से कम देने की नहीं.
हाँ एक चालीस से कम देने की नहीं है. एक भैंस खोल दे, दिखा दे भैंस को, देने वाली बात खाली
अरे देणार एखादी बोडावाच्या.
कहाँ से दे दूँ, अपने को नहीं मिलनी. हाथ डालने वाला काम ही नहीं छोड़ा उनने, नहीं हाथ डालने वाला काम ही छोड़ा उनने. पूछ ले अगर मेरी बात सुन, बुड्ढे भैंसे कितने चलेंगे, खाली बुड्ढे से पूछा कितने ऊपर कोई भैंसा हाथ डालने वाला काम ही नहीं छोड़ा गाड़ों ने, क्या करूँगा.
हे बघा मित्रांनो, एक चाळीस, एक साठ सांगायचं आहे, एक चाळीसला भेटेल. अजून समोर या, समोर सौदा शंभर टक्के दहा पंधराशे कसर होऊन जाईल. हे बघा.
दूध के भंडारे हैं, कमेले तो बहुत लगे होंगे, ये दूध के भंडारे हैं.
अच्छा, हे बघा मित्रांनो,
एम पी का चमड़ा नहीं है.
कहाँ की खरेदी सेठ अपनी है? हो सेठ, काठियावाड़ का माल है, गुजरात का.
काठियावाड़ का वाला, काठियावाड़ का, गुजरात का.
अरे भाई, अरे मेरा इधर, अरे मला आना इधर है.
हम्म क्या कह रहा है? आया भैया,
ये रे इकडं, अरे इकडे ना.
ये तो जाड़ा देख के जाओ, देख के आ गए, ठीक है चले आगे, देख के चले करने
अरे जरा इसको बोला रे, जरा शिकवा रे जरा.
हे बघा मित्रांनो, ही सत्तर तर ही एक चाळीस, तिच्या डबलला हिच्या डबलला ही राहील.
हाँ
बाकी क्या रेंज की पैसे भैया?
उसकी अस्सी हजार कीमत है, उसकी पंचानवे है, उसकी नव्वद है, उसकी एक दस है, हाँ उसकी भी एक दस है.
अस्सी, इसके पंचानवे, इसकी नव्वद, एक दस है. सब गाभिन है.
सभी गावन है टोटल. आज ही चालू गाड़ी से माल उतरा हुआ था.
अच्छा, क्या लगता है जनने के बाद ये कितने कितने दूध निकालेगी?
ये निकालेंगी सब दस से ऊपर निकालेंगी.
सब दस से ऊपर.
हाँ दस से नीचे निकालेंगी.
अभी जो सत्तर वाली ये कितना निकालेगी?
ये निकालेंगी साढ़े चार चार पाँच पाँच.
ये सत्तर वाली.
हाँ ये देखो, ये ये भैंस देखो पहले, भैंस कौन सी वाली है?
हाँ हाँ,
ये सिर्फ कच्ची है अभी, आठ आठ दिन की है.
अच्छा,
हाँ चालू गाड़ी से उतरी है, इसके हिसाब से चढ़ गई है भैंसे.
हिचा सौदा चालू आहे मित्रांनो, हिचा सौदा चालू आहे.
ऐसे देखो पाड़ लिए जवान, भैंस की चतराई देखो पहले, भैंस की जात देखो, भैंस
हटा.
भैंस की लंबाई देखो पहले.
मोबाईल नंबर बोलो.
Nine three eight nine
Nine three eight nine हाँ five three eight six eight seven.
five three five three हाँ eight six eight seven
नाम आपका?
लाला.
लाला भाई.
हाँ गारंटी रह गया घर तक की भैंसों की.
ठीक है, और एक नंबर ले लेता. हो भैया, मोबाईल नंबर बोलो आपका.
अट्ठानवे सत्तर बयानवे तिरपन जीरो चार.
अठ्ठ्याण्णव सत्तर ब्याण्णव त्रेपन्न झिरो चार. आपका नाम?
फरमान कुरैशी.
फरमान कुरेशी.
आपल्यासारख्याचं काम नाही
ठीक.
ऐसे ओरिजिनल वाली घर तक की गारंटी मिलेगी भैंसों की, अंगाचल की और दूध की भी.
बाबा हे. अरे ते
मित्रांनो, या म्हशीचा सौदा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. ही म्हैस आहे, हिचा सौदा झालेला आहे. वसीम शेठ, कैसी क्या दी?
पैंसठ हजार की थी.
पैसष्ट दी का?
हाँ, मिंडा है मिंडा, पलटा का करा इसी तरह.
मित्रांनो, पासष्ट हजाराला दिली बघा तुम्ही. पलटा.
प्योर मारवाड़ की है, राजस्थान की है, जालोर की.
राजस्थान, अच्छा.
हाँ,
अभी क्या गाभी नहीं क्या?
ये काका को दिए.
कुठले काका? अमळनेरचे. बरं, अं, कहाँ था गाभिन आता?
गाबाना गाबाना.
कितना दूध निकालेगी, क्या लगता?
ये दस लीटर के ऊपर दूध देगी.
देगी?
हाँ, जंगल में घूमने वाली है बिल्कुल, कुछ भी खाओ कुछ भी खिलाओ.
जंगल में घूम के देंगे? हाँ, अच्छा. मित्रांनो, पासष्ट हजारला घेतलेली आहे.
ला जल्दी आओ.
अच्छा, इसका क्या बोल रहे इधर?
इसके पंचहत्तर, उसके पंचहत्तर बोल रहे.
पंचहत्तर पंचहत्तर.
हाँ, और ये जनेल के नव्वद हजार बोल रहे.
ये गाभिन है सब?
ये सब गाबाना है.
अच्छा, सब निकालेगी, दस दस निकालेगी?
हाँ, दस के ऊपर निकालेंगे ये तो.
अच्छा,
हाँ,
हाँ, ये ये जनी क्या?
ये जन गए ये भी.
अच्छा, ओके.
हाँ,
क्या बोल रहे इसका?
इसके पंचहत्तर बोल रहे, इसके नब्बे बोल रहे,
इसके नब्बे बोल रहे. ये बैठी है इसका
इसके पिचासी बोल रहे.
पंच्याऐंशी बोल रहे.
हाँ हाँ,
यही थे क्या अपने पैसे? मोबाईल नंबर बोलो सेठ.
नव्वद ग्यारह बावीस छप्पन चौऱ्याण्णव.
नव्वद ग्यारह बावीस छप्पन चौऱ्याण्णव. वसीम शेठ, अं, सावधा ना रावेर की.
रावेर रावेर.
हां मित्रांनो, इकडे अख्तर शेठने म्हैस दिलेली आहे, दूध काढणं चालू आहे. अख्तर शेठ, कैसे दी अभी ये?
ये पंचानवे की.
पंचानवे की. दूध की गारंटी क्या दी फिर?
अभी ताजी जनी भी आठ दिन की, चार चार लीटर का फेंक उसको.
अच्छा, कितने दिन हुए? आठ दस दिन हो गए. अच्छा, पंच्याण्णव किती हा? मित्रांनो, पंच्याण्णव घेणार तुम्ही का? कुठले तुम्ही?
आम्ही धुळ्याचेच आहे, पण तेलंगणाला पाठवतो आम्ही.
हां, अच्छा, सगळा माल तेलंगणा जाऊ आज. तिकडे पण एक म्हैस घेतली तुमची आहे का?
तेच आमचेच येते.
बरं, किती पाच गाड्या माल जाऊ वाटतं आज इकडून?
नाही नाही, एकच आमचा. सहा गा सहा आहेत, सहा आहेत आमच्याकडे.
तुमचा वेगळा आहे का? मला सकाळी भरपूर पूर्ण टीम भेटली ती तामिळनाडूची.
नाही, तामिळनाडूचे नाही, तेलंगणाचे.
हे तुमची तेलंगणा जाऊ राहिली. अच्छा मित्र, बरं, तुम्ही इकडून खरेदी करून तिकडे पाठवता का मग?
सहा म्हशी चाललंय. नाही नाही, ते आमचे चालक आहे, त्यांनी घेतले ते तिकडे.
ते पण आलेत का? हां, अच्छा, तिथ तिथले ते तुमचे चालक.
हो,
बरं,
ते फॉर्म टाकताय ते त्याच्याकरता ते.
तेलंगणामध्ये का? का हो, मी इथून भाडं थोडं लय लांब पडेल मग म्हैस.
लेवायचे का?
जी नाही, जी नाही काय पंच्याण्णव दिनी म्हणे.
पंच्याण्णव.
हां, तर मित्रांनो, अख्तर शेठची दावण आहे. लय माल इथून मित्रांनो बाहेर जात असतो. बघा, हा नावाचा फक्त शेतकऱ्यांचा बाजार आहे, बाकी तुम्हाला सगळे व्यापाऱ्याच्या दावणी तुम्हाला दिसतील. हा सगळा व्यापाऱ्याचा माल आहे. आता इकडे हा दुसरा आला शेतकरी. तर तुम्हाला शेतकऱ्यांकडे अशी अशी क्वालिटी बघायला भेटेल शेतकऱ्यांकडे. हा व्यापारी तो भाऊ, शेतकरी नाही मित्रांनो, व्यापारी तो पण. तो धरलेला दुसरा मुलगा आहे, व्यापारी तो पण. हा बघा, म्हैस बाजार एवढा आहे मित्रांनो. या म्हैस बाजारामध्ये लय असं आहे म्हणजे ठसका वगैरे घसा बसतो इथं पूर्ण.
हे पण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी शेतकरी शिरूर.
बरं, कुठलं गाव? शिरूड. काय किंमत सांगता म्हशीची?
किंमत एकदा
एकदा किती दूध येईल?
नऊ लिटर.
नऊ लिटर दोघी टायमाचा.
हा, दोघं टायमाचं नऊ लिटर आहे.
बरं, लागली का बाजारात? काही मागणी लागली?
लागली ना पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर. काय अपेक्षा आपली?
लागेल का? ऐंशीच्या पुढे देऊ.
ऐंशीच्या पुढे.
लागेल लागेल नाही ते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही म्हैस बघा, दोघी साईड दाखवले तुम्हाला. एक दहा सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगत ना.
चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. गाव शिरूड का? ठीक आहे. तर मित्रांनो इकडे जास्त शेतकऱ्यांचा म्हशी दाखवणं मागचं कारण हेच दाखवत नाही, मोबाईल नंबर सांगत नाही, काही नाही. हे बघा, आणि चालायला जागा नसते तर म्हैस व्यवस्थित दिसत नाही मनमोकळी. हे बघा इकडे पण दिसत आहे शेतकरी दिसू राहिले. भैया शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? उडानं. काय किंमत सांगताय? खाली ना, मग किंमत काय? साठ हजार. मित्रांनो खाली म्हशी साठ हजार रुपये किंमत सांगताय. जर कोणाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. खाली म्हशी. मोबाईल नंबर सांगा, कोणाला आले सांगतो. त्र्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस चौऱ्याण्णव. तुमचं नाव? नाव नाव अक्षय. अक्षय पाटील, उडाण्याचे मित्रांनो. तालुका धुळे, जिल्हा पण धुळे. मित्रांनो इकडे चालायला जागा नाही आहे. हे बघा म्हशी वगैरे किती जाऊ राहिल्या. तर मी तुम्हाला तिकडे तिकडे घेऊन जातो, जिकडे आकाराचे व्यापारी आहे तिकडे घेऊन जातो. इथं चालायला जागा नसते. मित्रांनो आता आपण इथं मोठा बाईच्या दावणीवरती आहेत. ही दावण मित्रांनो शेतकऱ्याच्या बाजाराला लावूनच आहे. मागे बघा तुम्हाला शेतकऱ्याचा बाजार दिसेल. हे मोठा भाऊ इथं आहे टोपीमध्ये, हे बघा हे मोठा बाई आहे. तर ही दावण आहे. इथं मित्रांनो तुम्हाला चांगल्या किमतीत म्हशी भेटतील लेवलमध्ये. इथं मीडियम किमतीच्या म्हशी असतात, तुम्हाला बघायला भेटेल. क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला घ्यायला भेटेल. हे बघा म्हशी वगैरे चालू गाडीचा माल आहे मित्रांनो, माल थकलेला तुम्ही बघू शकता. सोनूभाऊ किती माल आहे आपल्या इथं दावणीवर आज? किती माल दावणीवर आपल्या? अकरा म्हशी आहेत का? बरं, हां, आठ जण आहेत, तीन गाभण आहेत मित्रांनो. तीन गाभणी. गाभणी कुठल्या आहेत का? तिघी गाभणी. काय किमतीच्या आहे या तिघी? लाखाच्या भावाच्या आहे का मित्रांनो? लाखाच्या भावाच्या आहेत तिघी, बघू शकता तुम्ही.
ठीक आहे, लाखाच्या भावाचे सांगताय. हो हो दादा, कुठून आले? कुठलं गाव तुमचं?
आम्ही गोराडखेडा पाचोरा.
बोराडखेडा पाचोरा. बरं, म्हशी घेतल्या का घ्यायच्या बाकी अजून?
घ्यायचे आहेत आता.
घ्यायच्या आहे. बरं, बाजार फिरले का?
आता आलो आम्ही.
आता झाले का? ठीक आहे. मित्रांनो, गोराडखेडा पाचोराचे येते. एक जण आले का? चौदा लिटर दूध दिला.
त्याला करायची व्यापाराला काय करणार?
काय किंमत राहील हिची?
ते सांगायचे दीड लाख.
सांगायचे दीड लाख.
हिला बारा लिटर दूध आहे.
हिला बारा लिटर दूध. मोठा सेठ नमस्कार. आज गाड़ी पूरा कितना माल है? ग्यारह बजे, ग्यारह बजे.
ग्यारह.
हाँ, दावन दाखवतो.
हाँ?
कैसे क्या अभी क्या कीमत रहेगी?
एक लाख दस हजार, पंद्रह हजार, बीस हजार, पच्चीस हजार.
अच्छा, सब लाख के ऊपर की रहेगी?
नहीं, आजू बाजू की है.
आजू बाजू की भी क्या? अच्छा, सब गॅरंटी की रहेगी?
फुल गारंटी.
मित्रांनो, सगळे गॅरंटीच्या म्हशी राहतील. चला, हे बघा, बारा लिटर दूध आहे गेला. बरं मित्रांनो, हिला बारा लिटर दूध आहे. हा, इकडे दहा लिटर दूध आहे. हिची काय किंमत राहील? एक तीस, एकवीस. मित्रांनो, हिची एकवीस. मित्रांनो, समोर सौद्यावर कमी होईल, काय टेन्शन नाही. मोठा पैसे बोलले लाखच्या आजूबाजू सगळ्या म्हशी आहेत. हे बघा, ही पण. हिला किती दूध आहे? दहा लिटर दूध आहे. बरं, हिची काय किंमत राहील?
लाखच्या आजूबाजूची.
लाखच्या आजूबाजू. इकडे हिची
लाखच्या आजूबाजूची.
ही बी लाखच्या आजूबाजू. हिला किती दूध आहे? नऊ लिटर आहे. बरं, इकडे ही
हिला बी नऊ.
हिला बी नऊ लिटर दूध आहे.
हिला ठीक आहे.
हिला चीक आहे का? किती चीक? रात्री जनली का? बरं, काय किंमत राहील हिची? एकदा सांगायची. मित्रांनो बघा, तिचं गाण चालू आहे. जनली ती. ही बी रात्री जनली का? हिची काय किंमत?
हे लाखच्या आजूबाजूची.
लाखच्या आजूबाजूची आहे का? ठीक आहे. ही गाभ ना? ही पण लाखच्या आजूबाजूची आहे.
इधर आओ ना. अरे तुम इधर जा.
मित्रांनो, मोठा बाईची धावण आहे.
अरे बा सोनू भाई.
गाभणे પછી બાંધજો, પેલા બે ખોલીને બતાવો. મોટા ભાઈને બે બે ખોલીને બતાવો.
Khandeshi Farmer. कुछ दिए क्या मोटा भाई?
एक भी नहीं.
एक भी नहीं अभी.
ग्यारह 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 बेचने की
ग्यारह ग्यारह वैसे. कब आई थी गाडी?
रविवार के दिन.
रविवार को आई थी. मित्रांनो, रविवारी गाडी आली होती. मोबाईल नंबर दिलेला आहे मोठा भाईचा, कॉन्टॅक्ट करा. हो, आहे माझ्याकडे, आहे आहे.
सगळं सगळं माहिती, सगळं सगळं माहिती आहे भाई, सगळं माहिती आहे.
हे बघा जोडा. जी म्हैस तुम्हाला पाहिजे असेल तिचा व्हॉट्सअप स्क्रीनशॉट पाठवा त्यांना, ही म्हैस पाहिजे असं.
लो ले रे भाई, लो जरा इनकी वीडियो लो.
हां,
अरे नहीं,
अरे इधर लो ना.
तर जी म्हैस आवडली तिचा स्क्रीनशॉट पाठवा त्यांना. बाकी सौदा तुम्ही करू शकता. फक्त घ्यायचं असल्यासच कॉन्टॅक्ट करा, घ्यायची राहील तर. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जो जुना बाजार ज्याला म्हटलं जातो. हा बघा, हा जुना बाजार आहे आणि जो मंडपचा जो नवा बाजार त्याला मीना बाजार म्हटला जातो. मध्ये एक शेतकऱ्यांचा पट्टा आहे. तर मित्रांनो, हा देखील बाजार तुम्हाला बघायला भेटेल. इकडे सगळे आग्र्याचे व्यापारी आहेत, काही गुजरातचे पण व्यापारी इथं तुम्हाला बघायला भेटेल. गुजरातचे काही आग्र्याचे व्यापारी आहेत. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला इथं म्हशी वगैरे बघायला भेटेल. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो हा. हे बघा, पारड्या वगैरे बघायला भेटताय. जातीवंत पारड्या आहे मित्रांनो बघारी. जर घ्यायचे असतील तर इथं कॉन्टॅक्ट वगैरे कोणाचा दिसत नाही. तर आज उद्यामध्ये झाले तुम्हाला घ्यायला भेटेल माल. नाही हेला आहे वाटतं इकडचे हेले. हा, या काय माहित नाही पारड्या आहे का काय, पण हा एक हेला दिसतोय. तिकून दाखवतो तुम्हाला. ही पारडी आहे, ही पण पारडी असतील तर एक हेला ही पारडी. हे बघा दावण, या म्हशी बघा, क्वालिटीच्या म्हशी बघा मित्रांनो. हे माप एक नंबर माप, जसा काही हेला जे मित्रांनो असं माप आहे बघा तुम्ही. किसकी वैसे सोमाप्पा की? क्या बात आहे मित्रांनो, वाटलं होतं सो दीड लाख रुपये किंमत, तीन लाख. क्या बात आहे मित्रांनो, मला ऐकायला दीड आलं, तीन तीन लाख मित्रांनो, किती तीन लाख रुपये किंमत आहे. सोमाप्पाची म्हैस आहे, एकदम हेलाज आहे मित्रांनो. हा तो खुडा हे चेन्नईवाले इकडे, चेन्नईवाले आज सहा गाड्या माल खरेदी करा मित्रांनो, सहा गाडी माल खरेदी करा तर चेन्नईवाल्यांना इथून. हे बघा बघा म्हशी वगैरे सोमाप्पाची दावा आहे मित्रांनो. एनी टाइम कधी या, तुम्हाला क्वालिटी भारी बघायला भेटेल आणि घ्यायला भेटेल इथं. हे बघा, इकडे पण सोमाप्पाची दावण ही पण. हे बघ, हे बघा, हे हे बघा, हे यांचा सौदा कसा होता काय माहित. हे मध्ये दलाल ते सौदा करून देतील. आज त्यांना घेऊन फिरवताय सगळे ते. आज यांचं सरळ आहे, दलालचं काही टेन्शन नाही आज. एवढा सहा गाड्या माल करून देणं म्हणजे सोपं नाही. चालू आहे सौदा.
अरे रुको बाबा मत रुको, क्या करने का है? तुम भी सही सही बोल दो. अन्ना जी दो मिनट सही हो. वो तुम सही सही बोल दो यार, लिपिटी मार के बोनी करो तीन चार यार, इतना ही घुसने थे मत चलो ना आप
दोन दिवसात लगेच चालू होऊन जाते डायरेक्ट.
मित्रांनो, चालू आहे सौदा. हे बघा, तिकडे सौदा चालू आहे. होतो का नाही होतो काय माहित. चेन्नईवाल्यांचा सौदा कोणत्या म्हशीचा माहीत नाही. मित्रांनो, चार ऐंशीला कोणत्या म्हशीचा सौदा माहीत नाही. चार ऐंशीला सौदा होता. दोन म्हशींचे असतील बहुतेक. चालले गेले मित्रांनो, ते चालले गेले. लय लांब अंतर होतं वाटतं. दोन मशीनचा होता का तीन मशीनचा? किती मशीनचा सौदा होता? तीन मशीनचा.
तीन मशीन होता.
चार ऐंशी म्हणतोय तो. मित्रांनो, चार ऐंशीला मागितले म्हणे. तीन मशीनचा सौदा होता.
नाही एक.
हां हां, या तीन मशीनचा सौदा होता. बरं मित्रांनो, चार ऐंशीला तीन मागितले आहे. आले तुम्ही, आले. हा, आले आले. हे बघा, तीन म्हशी आहेत. चार ऐंशीला मागितल्या, दिलेले नाही आहेत. हम्म.
व्यापारी.
जाफर आहे. पुढून दाखवतो मित्रांनो. हे बघा, या तीन म्हशींचा सौदा आहे. क्वालिटी मित्रांनो. हे तिघी म्हशी माप आहे. चार ऐंशीला मागितले. यांनी काय सांगितलं काय माहित नाही. चार ऐंशीला मागितले. तिघी म्हशी क्वालिटीच्या आहे. तर मित्रांनो, इकडं सगळी क्वालिटी विकली जाते, जबरदस्त क्वालिटी. सोमाप्पाची दावण. हे बघा, सोमाप्पाची दावण आहे. ही पण मीडियम साईजची आहे, कमी किमती थोड्या. इकडे हायस्ट साईजच्या आहेत. आज चेन्नईवाले म्हशी मा मार्केट तेजीमध्ये आणि त्याला असं वाटतंय. हो, कितने हुए खरीदे अभी इसको?